इथे ठेवणार.
जराशीच बरं.
इथे.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर हा आहे इशूच्या बर्थडेचा भाग दुसरा. तर आता आम्ही या ठिकाणी डेकोरेशन करणार आहोत. तर
फुगे तर फुगे झालेले आहे
हा व्हाईट कलरचा पड्डा आम्ही पाठीमागे फर्स्ट लावणार आहोत. आणि हा व्हाईट कलरचा पड्डा जो आहे तो गेल्या वर्षी चिऊचा पाचवा बर्थडे होता, त्यावेळी खास बर्थडेसाठी डेकोरेशनसाठी पाठीमागे लावायला आम्ही शिवून घेतलेला. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी फोटोमध्ये चिऊच्या बर्थडेचं आम्ही डेकोरेशन कसं केलेलं आणि त्या ठिकाणी हा पड्डा वगैरे लावलेला. तर आता आम्ही हा पड्डा लावणार आहोत. आणि हे बघा बलून्स आम्ही पाठीमागे भरपूर बलून्स फुगव फुगवलेले आहेत आणि लाईट्स पण लावणार आहोत.
आणि अजून राहिलेले आहे.
आणि हे आहे हॅपी बर्थडे. सरळ धरले, वाकडं धरले ग.
सरळ
हे असं असं.
सरळ आहे, सरळ आहे असं.
हॅपी बर्थडे दीदी साईशा. तर हे पण लावणार आहोत. तर तुम्ही हा vlog कंटिन्यू करा आणि या चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर गेल्या वर्षी चिऊच्या बर्थडेला खूप माणसं आली होती, तर ज्यांना आम्ही जवळचे समजत होतो, तर ती माणसं जवळची न होतीच कधी, हे समजायला आम्हाला खूप उशीर लागला. तर राहू दे. तर आम्ही आमच्या छोट्याशा फॅमिलीमध्ये घरीच हा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत.
होय.
तर happy वाला बर्थडे आम्ही हॅपी हॅपीच सेलिब्रेट करणार आहोत. तर vlog कंटिन्यू करा. तर हे बघा, आम्ही भरपूर सारे बलून्स या ठिकाणी फुगवून ठेवलेले आहेत.
या ठिकाणी का त्याचं लोक जातले त्याच्यामुळे सर्व थोडे
आ घरात गेले ते ना.
येस.
अरे, एक बाथरूमात गेलो घे.
तर मित्रांनो आता डेकोरेशन करून झालेलं आहे बघा. असं डेकोरेशन केलंय साधं आणि सिंपल. आणि बलून्स पण फुगवलेले होते पण राहतच नाही ते, डबल टेप मध्ये सगळे बलून चिपकवलेत. आणि हे बघा कसं वाटलं हे साधं सिंपल डेकोरेशन, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि chiu आमची झोपली. हे बघ असं डेकोरेशन केलंय. ती chiu आमची बलून्स फुगून फुगून दमली आणि तिथे झोपली आणि ही अभ्यास करते. तर आता आम्ही केक कापणार आहोत आणि chiu आमची झोपून उठलेली आहे आणि chiu आणि साईशा दोघी रेडी पण झालेले आहेत.
हिंदी कसा
तर मी तुम्हाला दाखवते chiu आणि साईशा रेडी झालेले आहेत त्या.
बाबा
आणि आता आमची बर्थडे गर्ल बघा. उभे राहा नको बसता.
हो काय म्हणले?
अरे देवा, टेबल वाटते राव,
happy birthday Saisha. इतके ऊन झाले मी यार.
टेबल बघत राहा ते
चल कट.
उंच बघितले झाला आता.
Happy birthday Saisha. कोण म्हणतच नाही गाणं.
थांब.
हॅपी बर्थडे साईशा.
बबडू ये
थोडी ये गुलाबजामुन.
पक्का खाते.
<laughs>
Happy birthday. चिटिकला
त्या नावाचं नाही.
जड आहे आता थांब. हम्म.
ना
ही ही रेड वाली
मी
ते नको लावू, तांदूळ लाव
मी कोण लायतो
आता.
तुला डेअरी मिल्क मध्ये त्याला
इथे ना
जराशीच बरं. अगं हे तोंड केवढं उघडते. हा बस आता हो आता
एक गप्पा
हॅपी बर्थडे ग देवीला.
हैप्पी बर्थडे किया और हैप्पी बर्थडे किया.
ती पागल आहे जरी
ले पप्पा डेअरी बाली जास्त
एवढं बरं लायलं
काय पण बोलते. पप्पाने हेअरबँड लावला, पप्पाने हेअरबँड लावलाय.
आ
क्या
डेअरी मिल्क भरेल मी जनता
आपा माझ्या असं कर
काप्या
Happy birthday.
thank you gift they
gift okay.
कापू
काय गिफ्ट आणले काय? थांब ना, हॅपी बर्थडे करूया.
कापू
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishu, happy birthday to you. Bar bar ये बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
केक काय
Happy birthday to you Ishu, happy birthday to you Ishu, happy birthday dear Ishu, happy birthday to you, happy birthday. का
कापला सुद्धा मी. आ पप्पा
थांब हा
आता कागद बरे येते तो.
बबडू तुला पप्पाला भरव ग, पप्पांना भरवा.
नाही बरोबर. सगळं बाई उठ, पप्पाला बरोबर दे. क्रीम घेतली थांब, क्रीम घेतली थांब.
हे लावायला हं? त्या जवळ घेतलं असतं ना, दिसणारच नाही त्याच्यात.
क्रीम क्रीम पप्पाला.
नकच घ्या करता काय का?
Happy birthday.
आमच्या सगळ्यांना काय झालं? तोंडाला क्रीम लावची नाही.
आम्ही नाही केलं.
हे फुटलं ना, नाही तर फुटतच नाही. असं करायचं कधी
तो फुटला नाही बाबा, होईल म्हणजे फुटेल.
नाहीच ना नसता. तर मित्रांनो, आपला हा बर्थडेचा vlog इथे एंड करूया, कारण सकाळपासून खूप बाहेर फिरलो, एन्जॉय केला, तर आता खूप दमलो. आता आम्ही जेवणार आहोत आणि झोपणार आहोत. तर तुम्हाला vlog कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, take care, bye bye.
Bye.
Bye करजो, bye.
Everyone, it's my birthday.